मी माझ्या विधानसभेतल्या भाषणात सांगितलं त्रेचाळीस हजार नोंद झालेले आठ पट वाढ झालेली आणि महिला सुरक्षित नाहीत या महाराष्ट्रात अशा अनेक घटना घडलेल्या आणि एवढ्या मोठ्या घटना घडून महाराष्ट्रातल्या महिलांना योग्य ती सुरक्षा पुरवण्यात असमर्थता आहे अलीकडंच पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड भागात एका मुलीला बाहेर काढून तिची हत्या करण्यात आली तिला सुरा बोकसण्यात आला तिचा गळा चिरण्यात आला इकडं याच्यात उरणमध्ये काही घटना घडल्या अशा सगळीकडे घटना चालू आहेत सारख्या राज्यकर्त्यांचं लक्षच नाही या कायदा व सुव्यवस्था टिकवण्यासाठी आणि प्रशासनावर वचक राहिलेलं नाही त्यामुळे राज्यातले पोलीस सतर्क राहून काम करत नाहीत फक्त मंत्री आणि क प्रमुख लोक जे सूचना देतात त्याचा अवलंब करायचा नाहीतर पाहिजेल तसं आपला दिनचर्या करायची असं साधारणपणे उपक्रम चालू आहे महाराष्ट्रमध्ये